प्रत्येक धारावीकराला हक्काचं घर देऊ, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत धारावी इथल्या प्रचारसभेत दिलं. धारावीचा पुनर्विकास आमचं सरकार निश्चित पूर्ण करेल आणि पंतप्रधानांच्या हस्ते धारावीकरांना त्यांची घरं मिळतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. धारावीत बहुपेढी लोक राहतात. कष्ट करून सन्मानानं जगणाऱ्या या सर्वांना स्वतःचं घर आणि व्यवसायाचं ठिकाण मिळण्याचा हक्क आहे. त्यामुळे त्यांचं जीवनमान सुधारेल अशा दर्जाचं गृहनिर्माण संकुल आम्ही तयार करू, असंही त्यांनी सांगितलं. कोणत्याही खाजगी व्यक्तीला धारावीची जागा दिलेली नाही, असं सांगत त्यांनी विरोधकांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं.
एकदा धारावीचं रिडेव्हलपमेंट पूर्ण झालं, व्यवसायांना जागा दिल्या की त्यानंतर पुढचे 5 वर्ष त्या सगळ्या व्यवसायांना राज्य सरकारचे सगळे टॅक्सेस हे आम्ही माफ करणार आहोत, जेणेकरून त्यांना आपला जो काही या ठिकाणी व्यवसाय आहे तो चांगल्या पद्धतीनं उभा करता आला पाहिजे. यासोबत जे अपात्र आहेत त्यांनाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. प्रत्येक अपात्रालाही या ठिकाणी आम्ही ठरवलंय की जे अपात्र आहेत त्यांनाही राहण्याकरता स्वतःचं हक्काचं घर हे आम्ही देणार आहोत.
मुंबईत घाटकोपर इथेही फडणवीस यांची प्रचारसभा झाली. मुंबईत ज्यावेळी धार्मिक शक्ती मुंबई काबीज करण्याचा प्रयत्न करत होत्या, त्यावेळी भाजपा शिवसेना युतीनं हिंदुत्वाची शक्ती दाखवली. आता मात्र Uddhav Thackeray संभाजीनगरात रशीद मामूला पक्षात घेतात असा यांचा प्रवास झाला आहे, अशी टीका फडणवीस यांनी केली. अंगावर भगवी वस्त्र असली तरीही मनामध्ये ते भाव नाहीत, असंही फडणवीस म्हणाले. दक्षिण भारताचं प्रवेशद्वार.